अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण?
खरं तर मगाचपासून मला ज्या वेळेला पोलीस स्टेशनमधनं सोडलं तेव्हापासून माझा जीव असा कासावीस झाला होता. मी कधी जातो ना तुम्हाला सगळ्यांना भेटतोय. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपण जी काही सुरुवात केली होती मराठी आपल्या एका मराठी एकीकरण समिती, मनसे, आपण सगळ्यांनी सर्व पक्ष उबाठा या सगळ्यांनी मिळून आपण जी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलं.
आवाज आवाज.
पोलिसांनी कितीही दडपशाही केली, आज सकाळपासून जवळजवळ 1,500 आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात. आता असं पकडूया, जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता तर मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान 50,000 लोकांचा झाला असता. अशीच एकजूट आपण मराठी माणसासाठी दाखवूया. आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं. मी नेहमी म्हणतो, मागच्या 5-6 दिवसापासून ही घटना ज्या वेळेला घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालायची, आज एकाने मोर्चा काढला, उद्या दुसरे मोर्चा काढले असते. आणि इथला तो एक आमदार आहे भिकारडा, तो नेहमी सांगतो की मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस 12-15% आहे, जरी काही लागलं तर उकरून उठणार एवढं नक्की आहे. त्यामुळे एक चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं मराठी माणूस कोणाला ऐकणार? आपली एकजूट, आपली एकजूट, आपली एकजूट. मराठी माणूस आगे बढो.
अरे
म मराठीचा, म मुंबईचा, म मीरा भाईंदरचा आणि म महाराष्ट्राचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
आपण सगळे आजचं जे आंदोलन आहे ते आता आज आपण इथे थांबवूया. आपल्याला जे आवश्यक होतं, आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात. हा मेसेज अख्ख्या महाराष्ट्रात गेला. जिथे कुठे असा दबाव टाकण्यात येईल तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर येईल, हे त्यांना सगळ्यांना कळलं. आता आज हे मीरा रोड आहे. आता हे जर ठाण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं. माझ्यासोबत राजन विचारे पण आहेत. काय झालं असतं कळलं तुम्हाला. त्यामुळे आता पुढे मराठी माणसाच्या नादाला कोणी लागेल त्यांनी लक्षात ठेवा, आम्ही आता एकत्र होणार. जेवढं वेगळं व्हायचं तेवढं झालं. आता याच्या पुढे मराठीसाठी आम्ही एकत्र आहोत. आपण सगळे एकत्र राहू.
सर्व राजकीय पक्ष, सर्व संस्था आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून धन्यवाद देतो. आपण मराठी एकीकरण समितीच्या हाकेला साथ देऊन आज या ठिकाणी सर्व पक्ष एकत्र आला. त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.